नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीच्या माझी वारी माझा विठ्ठल या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अगस्त्य ऋषी महाराजांची पायी पालखी सोहळा हा आता अकोले शहरामध्ये या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि काही क्षणामध्ये हा पंढरपूरच्या दिशेने या ठिकाणी आता प्रस्थान होणार आहे. अकोले तालुक्यातील अभिनव शिक्षण संस्था या संस्थेचे जे काही बालगोपाळ असतील, जे काही वारकरी असतील, त्यांनी देखील या दिंडीला या ठिकाणी येत त्यांच्यामध्ये सहभाग नोंदवत मोठा जल्लोष या ठिकाणी केला आणि विठ्ठल हरिनामाचा गजर करत त्यांनी देखील या भाविकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, प्रस्थानासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता जे काही वारकरी आहे ते मोठ्या आनंदामध्ये जल्लोषामध्ये या ठिकाणी ते आता पंढरपूरच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेले आहेत. मोठा उत्साह या सर्व वारकऱ्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या अर्धा दिवसांपासून जो काही बळीराजा होता ही पावसाची वाट पाहत होता ना, अखेर पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पडला. प्रत्येक शेतकऱ्याची पेरणी यावर्षी लवकरच झालेली आहे आणि हा वारकरी आता पंढरीच्या दिशेने जाण्यासाठी देखील आता सज्ज झालाय आणि या ठिकाणी देखील ते निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्याबरोबर बोलण्यासाठी हबप दीपक महाराज देशमुख आहेत. महाराज, पाऊस पाणी झालाय, पेरण्या झाल्यात आणि वारकरी आता विठू माऊलीच्या दर्शनाला निघालाय, काय वाटतंय, काय आनंद आहे?
खूप आनंदाचा दिवस आहे. चौदा वर्षांमध्ये पहिल्यांदाच वरुण राजानं सर्व वारकऱ्यांचं अगस्ती महाराजांचं स्वागत केलंय. एका अर्थानं वरुण राजानेच अगस्ती महाराजांच्या पादुकांना पाल अभिषेक केलेला आहे. प्रवरेचा अमृतवाहिनीचा अभिषेक झालेला आहे. सगळ्या वारकऱ्यांना भरपूर पाऊस झाल्यामुळं शेतकरी सुखी समाधानी आहे. मोठ्या संख्येने वारकऱ्यांचा सहभाग आहे. मी सगळ्या वारकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि वरुण राजा, बळीराजा, अगस्ती महाराज, पंढरी पांडुरंग परमात्मा सगळ्या शेतकऱ्यांचं वारकऱ्यांचं कल्याण करणार आहे. रामकृष्ण हरी.
आपल्या बरोबर होते हबप दीपक महाराज देशमुख. या ठिकाणी मोठा जल्लोष आपल्याला ठिकाणी पाहायला भेटतोय. मोठ्या वादक काम देखील या ठिकाणी चाललेलं. मोठा मोठा जल्लोष या ठिकाणी आपण बघतोय. जो काही वारकरी आहे हा वारकरी देखील मोठ्या आनंदामध्ये मोठ्या थाटामाटात हा पंढरपूरच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आहे आणि विठू माऊलीचं दर्शन कधी घेईल, त्यांच्या चरणी कधी नतमस्तक होईल याची आतुरतेने आता वाट पाहायला आजपासून या ठिकाणी सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रचंड भाविक भक्त मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी निघालेत. काही वारकरी आहेत माझ्या बरोबर, त्यांच्याशी अगदी थोडक्यात संवाद साधू. झाली का पेरणी बिरणी झाली का?
हो का का पेरणी बिरणी होऊनच निघालो आम्ही सर्व.
सगळी पेरणी झाली.
हो, सर्व पेरणी झालेली.
काय आनंद वाटतोय आता?
आम्हाला आनंद म्हणजे मजा वाटते एकदम एकदम.
बाबा काय किती वर्षापासून जातात वारीला?
मस्त. सात वर्षापासून.
बर, एकदाही वारी चुकली नाही?
नाही चुकली, एकदा चुकली नाही. कसं <laughs> आनंद आहे.
बर,
वारी एकदा आयुष्यात वारी करावीच, आयुष्यात एकदा तरी वारी करावीच.
बोला.
पेरणी बिरणी झाली, आनंद नाही. आम्ही पंढरपूरला चाललोय, हा त्याच्यामध्ये मोठा आनंद आहे आम्हाला.
हा हा
अगस्ती महाराज.
की
पहिलंच वर्ष आहे याला जायचं पंढरपूरला.
वारी चुकून द्यायची नाही,
नाही नाही नाही, अजिबात.
वारी चुकून द्यायची नाही, हे सर्वांचं भाविकांचं मत आहे.
अभंग म्हणते ना, अभंग म्हणते.
बोला बोला म्हणा.
पंढरीची जारे आल्या ना संसारा, पंढरीची जारे आल्या ना संसारा.
आणि जो काही वारकरी आहेत अभंग म्हणत पायी चालत वरून वरुण राजा देखील साथ देतोय आणि सर्व जे काही महिला आहे या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आता अकोल्याच्या महात्मा फुले चौकातून ते आता संगमनेरच्या दिशेने आणि तिथून पुढे पंढरपूरच्या दिशेने या ठिकाणी आता प्रस्थान झालेलं आहे. पाठीमागे पाहू शकता जो काही अगस्ती ऋषी महाराजांचा जो काही देवस्थान ट्रस्ट आहे त्यांचा जो काही रथ आहे हा रथ देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. असा सुंदर असा रथ या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. विवेक महाराज केसर माझ्या बरोबर आहेत. महाराज, पाऊस पाणी झालाय, पेरणी झाली आहे, वारकरी पंढरीच्या दिशेने निघालाय, काय आनंद आहे मनात?
भेटी लागी चांगली अतिवृष्टी पर्जन्य देऊन शेतकऱ्याचं, वारकऱ्याचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम रयतेला सुख शांती समाधान देईल याकरता पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला वारकरी अत्यंत निष्ठेनं जातो. श्री महामुनी अगस्ती महाराज देखील आज पांडुरंगाच्या भेटीला मार्गस्थ होत आहे.
या वर्षी पाऊस लवकर झाला, शेतकऱ्यांच्या पेरण्या आवरल्यात. काही वेळापूर्वी अभिनव शिक्षण संस्थेचे जे काही बालगोपाळ असतील, वारकरी असतील, पहिल्यांदाच मोठा जल्लोष अकोले शहरामध्ये अकोलेकरांनी अनुभवला, याबाबत काय वाटतं?
आनंदुरे आजी आनंदुरे, सभायाभ्यंतरी अवघा परमानंदुरे. देव आणि संतच आपल्याला आनंद देऊ शकतात आणि महाराष्ट्र हा वारकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा आहे आणि वारकऱ्याचं जीवन आणि शेतकऱ्याचं जीवन हे एका अंगानं संयुक्त आहे. शेतकरी जर सुखी असेल तर महाराष्ट्र सुखी होईल आणि महाराष्ट्र सुखी होण्याकरता वारकरी संतांचे विचार हेच महाराष्ट्राला क्रांती देणारे आहे, महाराष्ट्राला तारणारे आहे. त्याच अंगानं आज संपूर्ण शेतकरी या वरुण राजाच्या कृपेनं सुखावलाय, संपूर्ण पेरण्या झाल्यात आणि सर्वत्र आनंदी आनंद आहे. अकोल्यामध्ये अगस्ती महाराज मार्गस्थ होताना आपण आनंदाला उधाण आलेलं आहे आणि सर्वांनी या अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्याच आनंदात सहभागी होण्याकरता मोठ्या संख्येनं सहभाग घेतलेला आहे.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
या ठिकाणी जे काही रथ आहे या ठिकाणी आपण रथ देखील या ठिकाणी बघणार आहोत. या रथामध्ये जे काही भाविक भक्त आहेत या ज्या काही पालखी आहे या पालखीचं दर्शन घेत असतात. या ठिकाणी महाराज देखील आहेत. वारी चुकली नाही पाहिजे, काय वाटते थोडक्यात?
वारी केली पाहिजे मनापासून.
मृदुंग मृदुंग या ठिकाणी ते वाजवत आहेत, त्याच्यामुळे ते जास्त बोलू शकत नाही कारण तिकडे देखील त्यांना समोर लक्ष द्यायचं.
वारी चुकवायची नाही.
हा
दरवर्षी पां- पांडुरंगाने आम्हाला बोलवलं पाहिजे आणि आम्ही गेलो पाहिजे.
आणि जातोच आम्ही
हा
आम्ही जातोच, दरवर्षी आम्ही गेले जातो.
पंढरीला जातोच जातोच. आणि आठ दहा महिन्यापासून आता आशा लागते, केव्हा येईल पंढरी, कधी येईल वारी, आम्ही जाणार. घरात घरातला संसार पाणी सगळं विसरून विसरून जाणार.
नक्कीच. या ठिकाणी पांडुरंगाच्या दरवर्षी आम्हाला बोलवावं आणि वारी कधी चुकून देऊ देणार नाही असं देखील या भाविकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी पोलीस बांधव देखील यांचं देखील मोठं काम, मोठं नियोजन या ठिकाणी सुरू असतं. वाहतुकीत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी देखील पोलीस बांधव या ठिकाणी सहकार्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अगस्त्य ऋषी महाराजांची ही ही आता शेटेवाडी परिसरामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि काही क्षणामध्ये हे अकोले शहराच्या बाहेर पडेल आणि ती अ, पुढे पुढे.